हाय मित्रांनो, सहा वाजून बेचाळीस मिनटं झाल्यात आणि मेवारच्या रानाला घालून पाळी घातली दुपारपर्यंत आणि दुपारनं लागलो पोसं पायतं ओढू दादाला. आणि आता गुरु आल्यात हो का, आता एवढ्यात आवा घेऊन आल्यात, आता बांधली म्हणलं व्हिडिओ काढावा मस्तपैकी. आमच्या अनुभवाच्या मोटरीचा काहीतरी घोटाळा दिसतोय. तो मगा धरणं टाकी होता तो का आद्या चालला होता, आद्या आद्याला खाली उतरवतोय. अशा प्रकारे झाले मित्रांनो नियोजन. आणि काय नाही बाकीचं. हो का, हे कसं गँग उभं राहिले बघा. माश्या चावते ते माझ्या पायाला सुद्धा खाली भरपूर माश्या गदमारते. वातावरण शांत आहे आणि वातावरण म्हणजे कसं आहे, पॅन्टभर घेतली खाली घेतो जरा. तुम्ही म्हणता ना काय धंदा करतोय, हीच धंदा चालू आहे, काय नाही बाकीचा दुसरा. आहो आमचं जालना काहीतरी पेरतं वाटतं. भावड्या आबाचं महाग तिकडे येतंय गाणे ऐकायला उली उली. आबा आज गुरं चरली नसते ना, लयच ऊन होतं बरं का, पण जेहलच आ असा विषय आहे मित्रांनो. ना आबा दुसरे ते हातपाय मस्तपैकी. आणि काय म्हणलं काढावं मस्तपैकी आणि टाकावं. बाह्या आलता, बाह्यावर खणीभर गप्पा फिप्पा मारल्या. आणि काय नाही विषय असं चाललाय रगडत रगडत विषय रोजचं रोज. आता उद्याचं नियोजन काय आहे, उद्याचं नियोजन माम उद्याचं म्हणजे उद्या सारं बाळवायच्यात, वरच्या कडेला सारं पडलं नाही ते ते उद्या आहे त्याचं नियोजन. आम्ही दोन तीन बळीवल्यात तयातलं, पण दोन तीन राहिल्यात ते आता उद्याच्या हयात बघू घेऊन टाकू तेवढं दोन तीन राहिलेलं आहेत ती. काय नाही असं चाललंय मित्रांनो सगळं. दादा गेलं लवकरच, अं, पाच वाजून उशीर आलतं पण लवकरच गेलं, कारण की त्यांना आज बुधवारी आज गावचा बाजार आहे आमच्या. बाजारामुळं, अं, त्यांना त्यांच्या पत्नीला घेऊन गावात जायचं तर बाजारात ती भेंडी त्यांच्या घरी ती भेंडी विकायला. मग दादाला म्हणलं जावा तुम्ही, काय अडचण नाही, उद्या आपण खणीभर जास्त आपदू, काय नाही त्यात काय. त्यांना अर्जंट होतं म्हणल्या जाणं भाग आहे. आणि अशा प्रकारे आहे मित्रांनो आपला विषय टॉपचा. आणि तुम्हाला अजून एक विषय धावतो. विषय म्हणजे <clears throat> थांबा, तुम्ही म्हणता धाव धाव, तुम्ही म्हणता कुठं चाललंय. तो रोप कसं काय काळं भंगार झाले हिर्या.
नात करते का हिऱ्याची झलक आहे. हिऱ्या टाकलाय दोनच पाट्या, पण पिवळं होतं काळच झालं आहे का रट्याला. नात करते काय म्हणजे हो का, किती पाय हाणतंय तो का तो किती मास चावत असते आणि विचार करा तुम्ही, ते किती पाय उचलते ते मग धरणं माप नाही त्याला. आता आमचं आळूचं कसं पान आलं बघा, आळू फिळू मस्त त्या काट्या खटाखटमध्ये आळू आहे, कडीपत्त्यावर रोग पडलाय, लिंबूनी रोग पडलाय, त्या रोगच पडलाय, काय झालंय काय माहिती. आणि आमचं तर हो रामफळाचं झाड ड- खालनं ढाळून ढाळून वर गेले, त्याचे रामफळ तोडा येतात का नाही काय माहिती, इतकं वर डाळीत डाळीत नेले. जांभळी बी आहे, काय विषय नाही, सगळी आहेत, पण त्यांना आता पाण्याचा सोर्स झाला आहे चांगला, कारण की आंघोळीचं पाणी इकडं काढलं आहे, तिकडं होतं आधी त्या मोठ्या झाडांकडं. म्हणलं मोठ्या झाडांना काय लय गरज नाही आता, त्याच्यामुळं मग इकडं विषय करून दिला आहे त्याचा. आणि लय जीव गुदमरले होतो मित्रांनो, हवाच नाही. तुम्हाला दिसतंय झाडाचा पाला कुठं हल्ल्याला दिसणारच नाही, इतकं वातावरण तंग आहे ना, काय सांगावं तुम्हाला आता. बिशत झाली सगळं विषय. कोणतरी उक उक करते, कोणी काय माहिती. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी गायांकडे चाललेलो आहे आणि चला भेटू लगेच. मित्रांनो बंद कशामुळे केलं तर जालना तिथनं ट्रॅक्टर चालला होता, त्यात लई गाणी स्पष्ट ऐका येत होती, म्हणून म्हणलं कॉपीराईट कॉपीराईट पडेल, त्यामुळे बंद केला. आता लांब गेलाय, थोडा थोडा येतोय, काय अडचण येत नाही तरी, एवढ्या तेवढ्यानी जवळ असल्यावर जास्त अडचण येते, घ्या समजून. आणि चाललंय असा विषय मित्रांनो, इथंच फिरतोय, कुठं लय फिर फिरू बी वाटा नाही, लय कंटाळा आलाय, काय सांगा तुम्हाला आता, लय डोकंदुखी झाली ह्या विषयाची सगळ्या. हाव गावात जायचे, सगळी कामं माझ्या मागं पडलेली, दळण दळायला जायचे, दळण दळण घेऊन आलं म्हणजे जरा टकाटक खटाखटमध्ये नियोजन होईल असं मला वाटतंय, बाकीचं काय नाही. चाललंय ही चाललंय, रोजचं आहे ती काम आहे. आणि गायांना भरपूर प्रमाणात ताप होत आहे या वातावरणाचा, आता आपण बी काय करू शकत नाही ह्या गोष्टीवरती. काय म्हणायचं तुम्हाला, मला कोणतरी आल्याचा भास झाला, वहिनी काहीतरी करते वाटतं तिकडे, टाकी पाय फालतं, टेली मोटर पाणी ओढी नाही वाटतं बहुतेक त्यांची, टोली मोटरचाच काहीतरी फॉल्ट आहे. आणि आमच्या बाहुड्या आबा बी चाललाय आता, अं, तुषारचे फादर आणि पेरून झाल्या वाटतं त्यांचं काहीतरी चाललंय घराकडं आता मस्तपैकी. आणि लिंबुनीला पण बारीक बारीक कळ्या फिळ्या मस्त लागलेल्या आहेत. अशा विषय आहे सगळं, काय नाही सगळं कामाचा. आज दुपारा माझं इतकं डोकं दुखलं मित्रांनो, काय सांगायचे तुम्हाला.
नाव घेऊ नका. दुपारा पाय घालतो तो मागं पुढं मागं पुढं करून इतकं डोकं दुखलं ना, काय सांगा. म्हणलं बंदच करायचं ट्रॅक्टर, घरी जायचं. पण परत डोक्यात आलं, म्हणलं पाऊस आला तर राहून जाईल. त्यामुळं ते बळं बळं नेटं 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 घेतलं, नेटानेच केलं बुवा सगळं खाल्लं. आज दुपारनं काम नेटाने केलंय आणि आता अंधार पडायला लागलाय. आणि काय सांगावं तुम्हाला, अशी दशा चालली. परत खाल्लं वरलं काम, खाली रानात आले खाल्लं, वर गेले की वरचं, परत तुरीला खताचं नियोजन करायचे. तुरी सुकायला लागल्या आहेत, ऊन इतकं, तुरी सुकत्यानात काय होत्या, मरणाचं ऊन पडतो, जाळ होतं सगळ्या उन्हाचा किती बी, मग काय होईल, असा विषय होतो ना मित्रांनो जापक चुपकमध्ये. आणि आता दहारा आमच्या आठला असतात मित्रांनो, साडेआठच्या आसपास, साडेआठला ओकेमध्ये दारा दहारा फेरा होत्या ते, काय अडचण नाही. आणि आमच्या ज्या सगळे टँगो चारली टीम, बाकीचे दूध देणाऱ्या गाया तेवढ्या आत तीन आहे, नाही तर सगळं बाकीचे गँग बाहेर बांधलंय. आत घाण नको, बाहेर बी स्वच्छ आणि आत बी स्वच्छता. काय आता या वासरांखाली बघ किती स्वच्छता आहे. लय चिडचिड आणि घाण म्हणलं की राडा होतो, चावर चावतं लय. बाहेरच्या खाली बी स्वच्छता आहे, तसं काय नाही बाबा हानला बाहेर बांधले म्हणून हांच्या खाली स्वच्छता आहे, तसं काय नाही, सगळ्यांखाली स्वच्छता आहे. आणि ठेवावं लागती, नाही तर मग ड- गुचडं त्यांना तोडून घेते काय, असं आहे. मी तुम्हाला सांगतोय दिवसभराची कहाणी कथा माझी, घ्या ऐकून समजून उमजून. आहो आमच्या घरात मस्त गप्पा चाललेल्या आहेत मोठे मोठ्याने, काय रिटून गप्पा हाणतात ते. औ आता संध्याकाळचा टाईम म्हणला गप्पाचाच टाईम होतो. सकाळ तर काय कोणाला सवड नसते गप्पा हाणायला, संध्याकाळीच तेवढं. सकाळनं सगळ्यांच्या मागं दारान पाणी, गावात जायचं आणि माघारी यायचं, आणि तुम्ही तर रोज बघताच, आणि मग हिचं असतं, मग कवा गप्पा हाणायच्या, त्यामुळे मग राडा होतो, पेढा खायला लागतो मग. आणि अशा प्रकारे मित्रांनो सगळं चाललंय. आणि आमचा अंतुले साहेब बी चांगला झाला आता, टन टणटणी झाल्यात. आमचं बैल डॉन मस्त झाला. तुम्हाला बघायचं का? आता अंधार पडलाय, सकाळनं तुम्हाला स्पष्ट दावीन तो केवढा झालाय बघ, मोठा लट झालाय. आबा हिटर, आबाने हिटरला पाणी सोडलं वाटतं, हिटर भरलाय, हिटर बंद करतो मित्रांनो मस्तपैकी. आणि अशा प्रकारे आता झाला विषय संपवतो मी थोडक्यात लगेच.
तिकडं आता जालना वर गेलं वाटतं, वर ट्रॅक्टरचा आवाज येतोय. नस तरी अजून पेराय गेलेलं दिसतात बहुतेक. आणि चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळनं सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.